प्राण गेला, त्या लहान लेकराला सुद्धा जगायचं होतं, त्याला हे विश्व पाहायचं होतं. अरे जाऊन विचारा त्या लहान लेकराच्या आईला, तिला किती दुःख झालं असेल. अरे जाऊन विचारा त्या लहान लेकराच्या बापाला, त्याला किती दुःख झालं असेल की बिबट्याच्या हल्ल्यामध्ये त्याचं ते लहान लेकरू गेलं. आजीला जाऊन विचारा, आजोबांना जाऊन विचारा. आज खऱ्या अर्थानं बिबट्या माणसांवरती हल्ला करत आहे, पण कुठल्याही लोकप्रतिनिधीमध्ये एवढी क्षमता मात्र नाही की हा प्रश्न मात्र सोडू शकतात. अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा वापर करून आणि बळीराजा शेतकऱ्यांच्या नावाचा वापर करून तुम्ही सत्तेमध्ये येता, परंतु खऱ्या अर्थानं तुम्हाला गोरगरीब शेतकऱ्यांचे मात्र प्रश्न सोडवता येत नाही. ही खऱ्या अर्थाने शोकांतिका आहे. माननीय श्री डॉक्टर अमोल कोल्हे सांगतात की मला संसद रत्न पुरस्कार प्राप्त झालेला आहे. साहेब, तुम्हाला संसद रत्न पुरस्कार प्राप्त झाला असेल, पण खऱ्या अर्थाने या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अडीचशे ते तीनशे गावं अशी आहेत की त्या गावातील लोकांना पिण्यासाठी पाणी नाही, पाण्याच्या एका हंड्यासाठी त्यांना वन वन भटकावं लागतं. साहेब, तुम्ही संसद रत्न असाल, पण तुम्हाला कदाचित एखाद्या एका गोष्टीची जाणीव नसेल की तुम्ही ज्या गावामध्ये जाता त्या गावामध्ये गेल्यानंतर जे सी पीच्या माध्यमातून स्वतःच्या अंगावरती फुलांची उधळण करून घेता, त्या गावातील लोकांना सहा सात दिवस पाणी भेटत नाही. ह्या गोष्टीची मात्र आपल्याला जाणीव नसावी. आज आणे असेल, पठार असेल, बेल्ला असेल, त्या भागातील लोकांना पिण्यासाठी पाणी नाही, जनावरांना पिण्यासाठी पाणी नाही की जनावरांना चाऱ्यासाठी पाणी नाही. ही साधी लोकप्रतिनिधींना या गोष्टीची जाणीव नसावी का? ही फार मोठी शोकांतिका आहे. साहेब, तुम्ही संसद रत्न असाल, पण या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्ही रोजगार मिळवण्यासाठी किती प्रयत्न केले, किती तरुणांच्या हाताला रोजगार मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला, किंवा या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आपण किती शेतकऱ्यांसाठी मेळावे घेतले, किती कृषी प्रदर्शन घेतले, हे आपल्याला सांगावं लागणार आहे. साहेब, तुम्ही संसद रत्न असाल, पण माझ्या शेतकऱ्याचं दुःख मात्र तुम्हाला समजलं नाही. या शिरूर लोकसभा मतदारसंघातील अनेक असे प्रश्न आहेत. आज आपण पाहिलं असेल, रात्रीच्या वेळेस वीज दिली जाते. अरे साप असेल, विंचू असेल, बिबट्या असेल, जोपर्यंत माझा शेतकरी घरी येत नाही तोपर्यंत घरामधली माणसं त्या शेतकऱ्याची वाट पाहत असतात. अरे खऱ्या अर्थानं माणसांना जगू द्यावं. आमचा अधिकार आहे, आम्हाला जगायचं आहे. या देशामध्ये लोकशाहीने आम्हाला अधिकार दिलेला आहे, पण लोकप्रतिनिधींना आम्ही ज्या वेळेस विश्वासाने निवडून देतो त्यावेळेस ते ते आमचा विश्वासघात करताय. आज तुम्ही सांगताय, आढळराव दादा सांगतात आणि अमोल कोल्हे सांगतात की बैलगाडा शर्यत आम्ही चालू केली. अरे खऱ्या अर्थानं अनेक शेतकऱ्यांनी आपल्या पत्नीच्या अंगावरचे दागिने गहाण टाकले, काहींनी आपली शेती विकली आणि कोर्टामध्ये ते केस लढले. अनेक वेळेस कोर्टाच्या फेऱ्या त्यांनी मारल्या. किती वर्ष हा संघर्ष चालू होता. खऱ्या अर्थानं ते शेतकरी जे बांधव होते त्यांचा कुठेच फ्लॅक्स लागला नाही. अरे खऱ्या अर्थानं त्यांनी सुद्धा प्रयत्न केले होते, त्यांच्या पत्नीच्या अंगावरचे दागिने त्या ठिकाणी मोडले, शेती विकली, तेव्हा कुठेतरी बैलगाडा शर्यत चालू झाली. पण आपण मात्र सगळे श्रेय घेऊन जाता. आज जनतेच्या समोर एखादा विषय येणाऱ्या पुढच्या कालखंडामध्ये मी माझ्या जनतेसाठी लढेल, माझ्या तरुण बांधवांसाठी लढेल, हेच या ठिकाणी सांगतो. आणि शेवटी जाता जाता एक सांगतो, भारत कोई जमी का टुकड़ा नहीं, जीता जाता राष्ट्रपुरुष है. ये वंदन की भूमि, अभिनंदन की भूमि है, तर्पण की भूमि है, अर्पण की भूमि है. हम जिएंगे तो इसके लिए और मरेंगे भी इसके लिए, और मरने के बाद हमारी हस्ती गंगा में बहा दी जाएगी, बहते बहते वो मिट्टी में मिल जाएगी. उस मिट्टी को कान लगाकर सुनोगे, भारत माता की जय की आवाज आएगी, भारत माता की जय की आवाज आएगी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.